आज आपण जे करणार आहोत ते आहे तांदळाचे घावन. कोकणामध्ये सर्रास श्रावण महिना आला की तांदळाचे घावन केले जातात. तर हे जे घावन आहेत ते शक्यतो श्रावणी सोमवारी आवर्जून केले जातात आणि त्यासोबत असते ओल्या नारळाचे दूध. तर हे जे घावन आहे त्यासाठी आपल्याला खरं तर हे पीठ आधीच तयार करून ठेवायचं असतं आयत्या वेळेला, त्यामुळे अजिबातच गडबड होत नाही. आपल्याला ज्या वेळेला घावन करायचे त्याच्या आधी 5-6 दिवस आधी आपण हे पीठ सहजपणे तयार करून घेऊ शकतो. शक्यतो आपण जे इडलीसाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी तांदूळ वापरतो असे कोरडे तांदूळ घ्यायचे, जे थोडे जाडसर आहेत आणि कोरडे आहेत. मी बऱ्याचदा जया कंपनीच्या तांदळाचा वापर करते. तर ते धुवायचे चांगले, धुतल्यानंतर ते खरं तर निथळत ठेवायचे. 1-2 तास निथळल्यानंतर ते इतके छान कोरडे होतात. असे कोरडे झालेले तांदूळ एक स्वच्छ कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावर ते पूर्ण पसरवायचे आणि घरामध्ये फॅनखाली वाळवून घ्यायचे. चांगले खडखडीत कोरडे झाले की मगच ते दळायला द्यायचे आहे आणि हे पीठ छान बारीक दळून घ्यायचं आहे. आता अशा पिठापासून आपण उकडीचे मोदक तयार करू शकतो, पातोळ्या किंवा असे घावन सहजपणे कधीही करू शकतो, कारण हे जे पीठ आहे हे आपल्याकडे तयार असतं. त्यामुळे असं 1.5-2 किलो पीठ जरी आपण तयार करून घेतलं तर ह्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ आपण सहजपणे तयार करू शकतो. या पिठापासून भाकऱ्या देखील छान होतात. तर आता असं हे जे पीठ आहे हे साधारण एक वाटीभर घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. घावन टाकताना लागणारं तेल जे आहे ते मी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून पाणी टाकून हे पीठ आपण भिजवून घेऊया आणि योग्य आवश्यक तेवढा थिकनेस त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. अति पाणीदार पातळ करायचं नाही आणि अति घट्टही नाही करायचं, मध्यम असं ठेवायचं आहे. तर मीठ आणि पाणी ह्याच्यात घालून घेऊया. याच्यामध्ये आवश्यक तेवढं आपण पाणी घालून घेऊया आणि मीठ देखील आपण घालून घेऊया. साधारण अर्धा चमचा मीठ मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान ढवळून एकजीव करून घेऊया. आपल्याला गरज वाटली तर ह्याच्यामध्ये पाणी अजून घालायचं आहे आपल्याला. हे छान गुठळ्या आपल्याला अजिबात राहता कामा नये याची काळजी घ्यायची आणि गुठळ्या छान मोडत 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 यायचं आणि छान मऊसूत हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आवश्यक लागेल तसं याच्यामध्ये पाणी आपल्याला टाकत जायचं आहे.
मी आवश्यक तेवढं लागेल तेवढं ह्याच्यामध्ये पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता, खरं तर हे डोशाच्या पिठापेक्षा पातळ असणं गरजेचं आहे, कारण हे आपण अगदी व्यवस्थित त्या तव्यावर पूर्ण पसरवून टाकतो, त्यामुळे ह्याचा थिकनेस फार ठेवायचा नाहीये. आता आपण ह्याचे घावण टाकून घेऊया. गॅस मी मोठा केलेला आहे आणि आपण एक साधारण चमचाभर तरी ह्याच्यावर तेल टाकून घेऊया, कारण ह्याला ना तेल अगदी व्यवस्थित असायला लागतं. आणि आता हे पूर्ण पसरवून घेतलेलं आणि गॅस मोठाच आहे. पीठ बघा कसं आहे ते. आता हे पूर्ण आपण तवाभर टाकून घेऊया. गॅस मोठाच आहे. असं अगदी व्यवस्थित पूर्ण तवा भरून टाकून घ्यायचं आणि वरूनही एक साधारण एक चमचाभर तेल मी सोडलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती दरदरून ह्याला खूप छान वाफ आली, अशी वाफ येणं खूप गरजेचं आहे. अशा वेळेला आपण झाकण काढून घ्यायचंय. आणि आता ही जी पहिली वाफ आहे ही छान जाऊ द्यायची आहे. घाईघाईत घावन काढायला घ्यायचं नाही. मध्ये मध्ये काय करायचं, तवा असा थोडा फिरवून घ्यायचा, म्हणजे कडेला बरेचदा घावन ना कच्चं राहतं, म्हणून ह्या ज्या कडा आहेत ना या व्यवस्थित होता होताच चांगल्या करून घ्यायच्या आहेत. असा थोडासा तवा मध्ये मध्ये हलवून घ्यायचा, म्हणजे त्याच्या ज्या कडा आहेत त्या कच्च्या राहणार नाही याची काळजी घ्यायची. काही वेळेला मधला भाग करपतो आणि कडेचा भाग कचवट राहतो, म्हणून मग असा थोडासा तवा हलवून त्याचा कडेच्या भागाला व्यवस्थित होऊ द्यायचा आहे. मी सगळ्या कडेचा भाग व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता तुम्हाला दाखवते की किती सहजपणे, मला तर काही गरजही नाहीये ते काढण्याची, इतक्या सहजपणे ते होऊ शकतं. जर तुम्हाला वाटलं एखादा भाग चिकटलेला आहे तर तिथं पुन्हा थोडंसं थांबायचं आणि ते चांगलं शिजू द्यायचं. शिजलं की ते बरोबर आपसूक सुटतं. मला बघा चमचा म्हणजे काढायची पण काही गरज नाही. आता असं चाळण घेतलेली आहे आणि ह्याच्यावरती मी आता काढून घेते आहे. पहा किती सहज निघालेलं आहे घावन आपलं. आता आपण हे थंड झालं की घडी करून ठेवून देऊया. ओला नारळ जो आहे तो साधारण एक वाटी भरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेवढंच पाणी टाकलं, थोडंसं कमी टाकायचं, पाऊण वाटीभर, आणि छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आणि त्यानंतर जी गाळणी असते आपली त्याने ते गाळून घेतलेलं आहे. असं आपलं ओल्या नारळाचं दूध इथे आहे. पण आता हे मी थोडंसं गॅसवरती कोमट करून घेतलं. गॅसवर जेव्हा ठेवतो तेव्हा गॅस पूर्ण बारीक ठेवायचा आणि ह्या पद्धतीनं थोडं थोडं ढवळत राहायचं, म्हणजे ते दूध जे आहे ते फुटत नाही. आता असं हे कोमट केलेलं जे दूध आहे हे आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ टाकायचं आणि अगदी एक चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. तर असं आपण ह्याच्यामध्ये गूळ आणि मीठ घालून घेऊया. आणि आता हे कोमट दूध असल्याकारणाने हे सहजच गूळ आणि मीठ व्यवस्थित विरघळून जातं. तर असं आपलं हे दूध तयार झालेलं आहे. हे विरघळेस तोपर्यंत ढवळत राहायचं आणि असं हे दूध जे आहे हे आपल्याला त्या घावनांसोबत ओल्या नारळाचं गोडं दूध आपण घेऊ शकतो, त्यासोबत चटणी देखील खाऊ शकतो. पहा, अशा पद्धतीनं आपण हे जे घावन आहेत तांदळाचे ते करून घेतलेले आहेत आणि त्यासोबत ओल्या नारळाचं गोडं दूध आहे, ओल्या नारळाची हिरवी चटणी आहे. तर श्रावणी सोमवारमध्ये आवर्जून ही घावणं केली जातात. जेवणाच्या ताटामध्ये नैवेद्याला ही आवर्जून असतात. तर अशी घावणं जरूर करून पहा, खाऊन पहा आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.